हे बघा, प्रेझेंट आहे तुमच्यासाठी कुक विथ Vikrant यांनी बनवलेला मस्तपैकी खुसखुशीत पिझ्झा.
खुसखुशीत क्रिस्पी क्रंची असं बोल.
घे केप.
मम्मी चाचा नको खाऊ.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आता श्रावण चालू झाला आहे आणि व्हेजच आहे. सो श्रावणामध्ये आणि आपले सण पण खूप येतात श्रावणामध्ये. सो व्हेजमध्ये मग काय खायचं हे असा प्रश्न पडलेला मला संध्याकाळी. आता दुपारी तर जेवलो आम्ही, पण संध्याकाळी काय खावं हा प्रश्न पडलेला. सो चला आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला थंबनेल बघूनच समजलं असेलच, आणि आजच्या व्लॉगमध्ये मी पिझ्झा बनवणार आहे. सो मी आधी सामान वगैरे बघितलं घरात तर पिझ्झा सॉस नाही आहे. सो मग मी पटकन पिझ्झा सॉस घेऊन येतो आणि कुक विथ नीताला शिकवतो कसा पिझ्झा बनवायचा कुक विथ Vikrantकडून. सो चला आता बनवूया. पहिले पिझ्झा सॉस घेऊन येतो. तर गाईज पिझ्झा सॉस नाही भेटला, जो आहे घरात त्याच्यानेच बनवतो मी. सोबत असिस्टंट आहे.
यो पकड कसं मला कुक विथ नीताच्या डब्यान बघू मग.
कसं कुक विथ नीताचा डबा?
सामान डबा उचला.
सो
आपण माझे मी म्हणले
कंचा डबा कुक विथ नीताचा तो पिंक झाकणवाला लागेल. त्यांच्या कालमीन काजू खाल्यान.
नसेल येत असेल तर नाही तर वरती असेल चढ तिकडे.
सो इथे सामान रेडी केलेलं आहे. एक पिझ्झा बेस
सगळं घरगुतीच करा तो काय
या कुठं पिझ्झा टॉपिंग्सला पिझ्झा कर.
पिझ्झा नाही पिझ्झा तू बनवते तुला माहित नाही इकडे आणले तू
सामान तर तू कापून ठेवते ना.
या का मी इथं मेयोनीज पण कापले.
मग
तुला मी का तू नको बघू सामान.
हां मी बघत नाही, डोलं बंद आहे ना.
त्यांच्या मम्मीने बराच सामान काढले ते दिवशी. पकड
माझं डोलं बंद आहे.
पकड त्यांचे. अरे बापरे, इसमें क्या सामान भरे पडे. योजी शेजवान रेड चिली, यो ग्रीन चिली आहे ते तू बघ.
<laughs> रिकामी डबा, रिकाम बाटला घेऊन बोलतो माझा डबा ना, माझा डबा,
रिकामी ते ते नाही या ठेवायला लागला आता.
माझा डबा, माझा डबा. याच्यानं राईस मसाला, हे काही बी मसाला बिसाला,
मग ते कुठलीच नाही तर मसाला तो नको देऊ, नको देऊ, नको देऊ.
चिली फ्लेक्स, शाम्पलिंग चिली फ्लेक्स, हो याच्यानं बरंच काही बी आहे. पास्ता मसाला
थांब ना, फेकाफेक कशाला करतो?
यो ये यो ते सांडले आधीच, माझ्या येवाच्या आधीच.
अगं बाई, यो हॉप्स पण नको ना, यो हो ना, मग यो कशाला ना?
तो ऑरिगॅनो घे ना, यो वाला ग्रीन वाला.
हो ना, अख्खा मिक्स नाही ना. आणि दुसरं दुसरं बस आवडत बस तुला हे बघ, हे पिशवी
टॉपिंग्स घे ना अजून.
तो जेव्हा
माझा आज बिझी आहे ना, इकडे मोबाईल एकात कोण आहे
एकात नाही बरोबर ना म्हणा. तुला पोट दुखत नाही की रे? असं गपचूप खाते, दोघा जण घरात असता तरी चोरून खाते.
ना.
मी आवडत नाही, सगळं तुला देता.
हे कोण का चोरून थोडी खाल्ले, चोरून तर काल तुझ्या डब्यांच्या काजू खाल्लं.
मम्मी तुला बा. तो वर्षावरती ना मैंने देखे उसको भी.
सो इथे <coughs> व्यवस्थित मिक्स करा. सो इथे Schezwan, veg mayo, pizza sauce आणि पिझ्झा टॉपिंग सॉस हे मिक्स करून घेतलेलं आहे.
बोल.
कर मिक्स पटापट, शिकवतात शिकवतो तसं कर.
व्हेज में व्हेज ते नाही आहे मेयोनीज ना, मेयोनीज आणायला तुझं दुकानाला गुड्डूच्या असं.
मेयोनीज नव्हता बोलत, तिला माहीत असतं मी काय काय मिक्स केले. असो कसं मी जसं शिकवतो तसं ती करते, तिची काय चूक आहे बिचारीची. सगळे सॉस याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण याच्यामध्ये. सो आपण पहिले बेस रेडी करून घेऊया. एवढा पसारा मला अजिबात जमत नाही गाईस, तुम्हाला कसं सांगू मी. सो आपण बेस ठेवूया याच्यावर.
बेस उलटा धरला का? पाहिजे सेम दोन्हीकडे.
येडे माहीत नाही काही नाही तुला. आणि पप्पांना जायचे, मम्मी पप्पांना जायचे बाहेर. आणि मग पप्पांची तयारी झाली आहे. मम्मीची तयारी झाली का पप्पा?
आणि मला नाही, मी थांबन का?
आज थांबा, मग आता पिझ्झा खाऊन जा.
भाजी ती भाजी.
सो असा हा सॉस इथे लावल्यानंतर आणि जो आता मध्ये तुम्ही कट बघितला, त्या कटला जो पप्पाने मारलेला टोमणा होता तो कट केल्यानंतर आपण हा पूर्ण सॉस लावलेला आहे. दोन बेस रेडी आहेत. हे बघा, बटर नाही बटरचं काम होतं.
बटर बाई सांग, संबंध सांग बटरचा त्याशी.
नाही, तो तिथं दिसला मध्ये गेला म्हणून. सो बाकी असं सगळं आहे. सो आता आता पुरे कर बोल पटकीसा, सांग ना पटकन बोलू.
याला या टाक.
सो याच्यावर आपण आता टॉपिंग्स टाकूयात.
बाई, व्यवस्थित टाक ना, असं पसरू ना, कांद्याला पण जागा ठेव.
शत तो बरोबर नाही होणार. तुम्ही ऐकायला हात लावला.
थांब, सगळा टाकशील आता त्याच्यावरच.
Shut up.
Finishing बघा फक्त. लोकांचं सोडून स्वतःला खावायला खावायला भेटेल ना असं तरी करू.
असं घट्ट करून ठेवले ना ते.
अरे मग जो सुट्टा तो तर टाक.
तू हात नको लोपल, घाण करशील ना, नंतर सांगशील बाईने बनवला. हे बघा काय जे असं असं कापून दिले तर कसं कर.
राहून दे ना, एकदम पातळ नको ना करू.
नको राहून गप्प बस, माझी स्टाईल वेगळी आहे.
तुझ्या स्टाईलचा आता मोजरेला पण टाका.
मोजरेला काढून तू काढ नाही.
कला तुम्ही कुठे ठेवले तो का?
नाही, तो ते न माहिती मला मोजरेला.
मोजरेला नाही ना, चीज भेटलाच नाही.
हे मोजरेला.
चीज भेटलाच नाही. चीज समजून बटर आलं ते ते बघ.
अशी कामा काय नीता पाटीलची.
बाईशी कोण कल.
का म्हणजे हात धुवून बसल्या काही.
लाव ना, बस झालं, टाक ना आता भरपूर भरपूर. ते पण सांगायचं असतं रेसिपी.
हा, हे आहे मिक्स हर्ब्स. आपण ते mix herbs, mix herbs
हा, pizza टाक ना बाई, कंजूसपणाची लिमिट. थांब, नको सगळं नको गप.
सगळं पलटी व्यवस्थित टाकायचं आहे गाईस, ते इव्हनली स्प्रेड झाले पाहिजे त्याच्यावर, नाही तर मग एका बाईटला खूप जास्त हर्ब्स येतील आणि एका बाईटला काहीच नाही. बघ करू टाकू पटकेशा, इशारा कर गपचूप मला.
म्हणजे दुसरी ज्या दुसऱ्या जे
गपचूप सांग ना, ते सगळ्यांना समजेल तुला विचारता ते.
ना, चिली फ्लेक्स पण टाक. आवाज खालची टाक ना. कचरा कशाला करते? मावशी बोलून गेले बघला ना.
अरे बाबा, कपडा मारला
टाक कपडा टाक. कोणचा दिलता बघा, इंडियन बावरची.
नाही, तो एक नाव विसरलो त्याचा.
इंडियन बावरची तो पण तसा टाकते असा. बजे ना ते टाक.
चला, चिली फ्लेक्स काय गेलं का?
सो त्याच्यावर आपण आता टाकूया चिली फ्लेक्स.
कसा फोडला पॅकेट डायरेक्ट?
मग?
मग नंतर ठेवायचं असला कसा ठेवशील?
दाखवतो ना. याच्यावर थोडेसे चिली फ्लेक्स, याच्यावर थोडेसे चिली फ्लेक्स.
टाक नंतर ना टाकायचं. बस.
आणि नंतर ठेवताना तो असा त्याला स्टॅपल करायचा.
जा मग कर आता त्यांच्या वर्षाचे.
सिस्टमॅटिकली ते मी फोडलेला आहे तसा.
जागेवर ठेव लागेल, तू टाकून पाला असेल, तुझ्या मन भरोसा नाही.
अक्कासाहेब या, तुम्हाला आमचे प्रमुख पाहुणे आलेले आहेत. अक्कासाहेब हात लावे ना मसाल्याचं.
मग अख्खा द्या म्हणा.
एक तुला घ्या अख्खा, एक मी खातो अख्खा.
एक मना अख्खा.
नाही बिजी लोक आणि ती मग पप्पा मावशी म्हणताय की खाते जे मग माझा मी जेवण चाललो.
तम बनवत.
बनवून देतो पहिले. हां चला तर गाईज, आपले आता आपल्या व्हिडिओचे प्रमुख पाहुणे सुद्धा आलेले आहेत, अक्कासाहेब पाटील.
अजून
कसा टाकू?
टाक आता अक्काच बिजा करतोस, तुकडे तुकडे करून टाकते एक एक
आमच्याकडे चीज
किसाचा
किसवाला नाही ना भेटला.
तो नाही ना, चीज आणायला गेली ना, ती बटर घेऊन आली. और शानी आहे आपली कुकवीत नीता.
अरे मला चुकून आला त्या.
तो आणायची गरज नाही, तर आपल्या घरात बटर बटर
क काय बटर?
तो तिने संपवला पण कवाच.
बटर बटर
नाही, बटर पोरीलाच खपले तो, तेव्हा मी दोन वेळा विकत पण आणले. त्यांना गार्लिक ब्रेड 2-3 वेळा केलता ना.
कोणाला खावायला वाचवतं या माझ्यासोबत.
आई बाई, ये कहाँ से आते हैं ऐसे गुप्त खजाने?
तुमचं 2-2 किलो संपले का?
बाबा मम्मी माझ्या एक पण पुडी नव्हती हा ग.
ती बघ 2-2 किलो वाली पलाली बघ तशाला.
तुला दीदी म्हणून तुला
दोन नाही, मी किती 5.5 किलो आणलेलं.
मग कुठं ते
ते वाटले पण ना अजून एक.
सो हे बघा, याच्यावर हा चीज असा टाकलेला आहे आपण. एकावर तू टाक, एक मिनिट, एकावर तू टाक, तुला पण जमला पाहिजे ना, नंतर असं नको की बाबा मला येत नाही.
नाही, तो तोपर्यंत याला ठेव. पक्काने पुरत.
तू त्याच्यावर टाक, ठेव तर सुद्धा. एक मिनिट, मी हात धुवून आलो.
हात धुवून बाजूला चालले.
अरे बाबा तुम्ही जा, तुम्ही बरोबर चालले.
ला बाबा ला, तू बोला ना, तो द्या का.
अरे मी सांगला बरं कोणला माझ्यासोबत खावायला असं त्या दोघी जण चालले ना, असं तसंच चालले. ए बाबा तुम्ही बरोबर चालले, तुम्ही जा तुमचं.
<laughs> ठेव इथे.
ये मावशी ये.
घे, ये.
काजू घाले.
तर भाई बोलतो का हात धुवायला चाललंय. बेसिंग इथंच आहे. भाई कुठं गायब आहे? वा बेटे, मला वाटलेलाच की तू हात धुवायला असेल. बघू तुझा हात धुतल्यान का. चल ये ना लवकर ये.
आलो.
ये, अरे ये रे.
अरे 2 मिनिटं होते उभी राह.
ना तू
2 मिनिटांनी काजू कापून खाऊन आलो.
नको, चल ना, ये चल ना, आधी ते बनवून ठेव ना.
आवरा खावाचं टाकून ना, आवरा खावाचं टाकून तुझी बरोबर येईल तो जमकेच.
अरे तो रेडी ठेवशील ना गॅसवर तोपर्यंत मग येऊ ये का पर्यंत तो पण चालू होईल ना.
हा चल आलो, चल गॅस चालू कर, गॅस चालू कर. पप्पाला बोल, पप्पाला बोलते.
नाही चल.
तर गाईज आता ही पिझ्झा बेस रेडी झालेले आहेत. तव्यावर घाला.
राहून दे.
<laughs> गाईज तर कदाचित आम्हाला माहिती नसेल की आमच्याकडे ये पेटी भी है. वो पेटी में तो उससे अच्छा ओवन होता है, पिझ्झा होता है. लेकिन कसं असतं ना, कुत्र्याला सिंहासन दिलं तर तो राखाडीतच लोळणार, तसा वाला सिस्टम आहे गाईज.
काय हा.
ओव्हन असताना मध्ये तव्यावर बनवून घेतले.
अरे असं सगळ्यांच्या घरी ओव्हन नसतं म्हणून.
तर मग यो का बनवशील?
तो याच्या इसके बाद में.
सो याच्यावर बघा मस्तपैकी पेरी पेरी सॉस वगैरे पण टाकलेला आहे आणि छान दिसतोय, किती छान.
किती छान दिसतो.
टाक ना अख्खा डायरेक्ट, याच्यावर पण टाक ना थोडासा बटर. अजून बटर आहे की अजून 2-3 पॅकेट आहे बटरच्या.
वरती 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 बटर टाकताना का खाली टाकताना?
वरती पण टाक.
येऊ भाई थांब ना.
तो येत नाही म्हणून नाही तर टाकला असता मी. सो हे बघा आता हा शिजेल.
जोपर्यंत तो बोलतो ना याला चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत. त्याला एकदा वाफ येऊन दे थोडासा, गॅस फास्ट कर.
सो चला आता मी तोपर्यंत हे तव्यावर बनवून घेतो आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. त्याला थोडा वेळ लागेल पण तुम्ही असं तव्यावर ठेवा आणि मग नंतर पण दाखवतो तुम्हाला.
झाला.
तर गाईज हा बघा
मोजरेला नाही ना म्हणून तो तसा झाला.
बाजूला चाप टेन.
थांब, थांब, तुला नाही येणार, तुला नाही येणार.
सो इकडे बघा, पकड,
आई याचा कसं गोरा दिला रे पहिला बाई तसा. अरे
ही माझी स्टाईल आहे. सो हे बघा, आणि त्याच्यावर बटर लावायला लागेल आधी.
आता दुसरा ठेव. हा.
बटरचा याद आहे ना दुसरा.
तू टाकी घेतलं. अरे भाई तुला लाज वाटत तो बटर तिकडे.
अच्छा इकडे आहे.
अर्धा टाक. किती ते अख्खाच मी अर्धा याच्यावर टाकलेला तो मेल्ट पण झाला. ठेव मधीना ठेव, मधीन ठेव, मधीन ठेव. अरे जलते बाई तो अख्खा जलून कापते.
आणि हा आपण त्याच्यावर ठेवणार आहोत पिझ्झा.
त्याची उसकी कोई जरूरत नहीं है.
दीदी.
अच्छा, तुम्ही अख्खा त्याशी मेल्ट फिरवीत बसला असेल ना इकडे सगळे बघ. अरे इथं पिलू, इथं पिलू आहे.
आणि हा दुसरा
हे बघ कसं.
चाकू. तोपर्यंत काही हा जो पिझ्झा आपला रेडी झालेला आहे. पिझ्झा कटर तो आतमध्ये आहे, पण तो तेवढी मेहनत गाईज आमच्या अंगात नाही आहे, त्यामुळे आम्ही
पटकन का खालून कसं एकदम क्रिस्पी होईल ना. थांब, मी कपतो ते सहा पाच जण आपण सहा दे, मी कपतो.
किती जण आपण? एक, दोन, अच्छा, पाच.
थांब, तसं नको.
याचे तीन कर, त्याचे दोन करू.
थांब ना, तसं नको कापू. जे पण गोल्या का वाजा.
हे बघा गाईज, Vikrant Patil cook with Vikrant या चॅनलवर आलेली ही रेसिपी आहे. पहिली रेसिपी कशी झाली आहे कमेंट करून सांगा. माझ्याकडे दाखव ना कॅमेरा, माझ्याकडे म्हणजे खावाव पहिले कॅमेरा तिचा, पहिले खावाव लक्ष. हे बघा, शडाप.
तसं नाही, तसं नाही. गोपाल रखमाई.
गोपाल रखमाई नाही, तो विठोबा रखमाई.
हा, थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना.
ठेव. चल.
चलो चलो, let's go. सगळ्यांना
हे बघा, प्रेझेंट आहे तुमच्यासाठी कुक विथ Vikrant यांनी बनवलेला मस्तपैकी खुसखुशीत पिझ्झा.
खुसखुशीत क्रिस्पी क्रंची असं बोल.
घे चेप.
मम्मी, त्याचा नको खाऊ.
आवरा गरम.
त्याचा एक बाईट खाशील पण तो तुझा अख्खा पीस जेल.
अरे ज्या नावरे लारण बनवून आणले मम्मी, जे ना एवढं प्रेमाने बनवून आणलंय, जे लोकांना भरवी ना नाही तर
प्रेमात बनवून आणलंय ना ग तुझ्या लेकाने, माझ्या नाताने प्रेमात बनवून आणलं. खा मम्मी, खा मम्मी.
मग यांना समजत नाही.
हा, काय करायचं?
अरे का ना तुम्हाला समजत कसाला नाही?
पप्पा, पप्पा
पप्पा येतात.
तुम्ही घेतला
ही बिलागले.
बाई, साफीच होतं.
एकच झालं.
मग सो इथे दुसरा पिझ्झा पण आलेला आहे.
ती आली का बरं?
खा लवकर.
ती याची ती पॅकेट पॅकिंग करते ती
हा
सगळा काही ना.
तिची सून, तुझी भांजी.
कसा लागतो बघा पप्पा.
एक टाकून बघता हो, नंतर एक खाऊन बघता. एक टाकून बघता, नंतर माझा खाऊ तो बघता.
<laughs> चालेल.
नाही, कधी गेली होती गावाला ती?
मम्मी जे पटकन
मावशी पीस उचल.
घे.
ती नाही का काजू बदाम देतं पाकिट.
मम्मी साहेबांना फोन आलेला आहे जरा बिझनेस मीटिंग रिलेटेड. मम्मीची मीटिंग चालू आहे, पण मम्मी नंतर खाईल. <laughs>
यो बाला.
मला पण आणि पिझ्झा खावाला
रिक्षा आणले का
जा लसूण सोलता ते गार्लिक ब्रेड बनवतं.
रिक्षा आणले का तुला?
रिक्षा.
मला घेऊन जावाला हात दुखले.
जे उचल.
मी येणार होतो म्हणून बनवले का?
मग उचलत लगेच उचलाचं नसते येड्या.
हा, बरे.
आम्ही फॉर्मॅलिटी म्हणून सांगता, तू खरोखर उचलला तुम्ही.
टाकली घे ना पलन बाई.
तुम्ही घरी चाललो होतो बरं.
बस. सो गाईज, आता पिझ्झा खाऊन झाल्यानंतर आम्ही गार्लिक ब्रेड बनवणार आहोत. त्या गार्लिक ब्रेडसाठी बघा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, हे बघा, याच्यामध्ये लसूण, बटर, कोथिंबीर, मिक्स हर्ब्स आणि चिली फ्लेक्स. आता हा सगळा मी बॅटर बनवून घ्यायचा आणि मग त्याच्याने
सर, प्लीज परत सांगा सर.
नाही नाही, परत नाही सांगायचे. आता उद्या तुम्ही व्हिडिओ बघा, उद्या व्हिडिओ येणार.
दुखल पाय असं फिरवायला जमल का? फिरवायला जमल का?
नाही नाही, थोडं समजलं नाही.
दुखल पाय.
व्हिडिओ बघून तुम्ही बनवा. तुमच्यासोबत तू पण नंतरच शिकगन.
थोडंसं सांगा ना काय टाकले.
याच्यामध्ये बघा बटर आहे, गार्लिक आहे, मिक्स हर्ब्स आहेत, चिली फ्लेक्स आहे, बटर, गार्लिक आणि कोथिंबीर आहे.
अजून?
बस, बाकी तुम्ही व्हिडिओ बघून नंतर बघा. तर गाईज आता गार्लिक ब्रेड झालेला आहे.
कालचं ते पाय काल काही वाचला नाही काही ना.
हे असा गार्लिक ब्रेड असतो ह्यो. एक तर व्हाईट ब्रेड हो
मेल्ट केलेत ना
का.
मेल्ट केलं ब्रेड, सॉरी, बटर.
गाईज, मी ब्रेड मेल्ट केला
बटर.
आणि बटर रोस्ट केला, टोस्ट केला. आता एवढा रोस्ट टोस्ट केला, दीदीलाच रोस्ट करून टाकतो. मम्मी, हातोडी आण ना आतमच्छा ब्रेड फोराला.
कोणाला? मला चावून दे सर, मला चावून दे.
दे चावून देतो.
चावून दे, चावून दे.
<laughs> ते चावून दे.
दे ना खिस्ती गेला.
तुला काही लाज लज्जा सराम. सो छान झालेत गार्लिक ब्रेड पण. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. कुक विथ नीता चॅनलवर नेक्स्ट रेसिपी याची येऊन जाईल. तेवढी काही इझी नाही, हार्ड नाही आहे. मी एकदा सांगितलं लगेच समजलं तिला आणि एवढे छान बनवले पण.